हॅलो, माझं नाव अथर्व. आज मी तुम्हाला स्वतःची सायकल याची गोष्ट सांगणार आहे. एकदा हरी हरी झोपलं होता. तर मग तो स्वप्न बघत होता सायकलचं, कारण त्याच्याकडे स्वतःची सायकल होती. आणि बाकीचे सोसायटीतले जो पोरं जो आहे ते त्याला फक्त बघतच होते, कारण त्यांच्या सगळ्यांकडे स्वतःची सायकल नव्हती. सायकल होती पण स्वतःची नव्हती. तर मग तेवढ्यात त्याला समोरून वॉटसन काका जाताना त्याला दिसले. तर तो घंटी वाजवतच जात होता. मग घंटीचा आवाज वाढतच जात होता. तर मग काही वेळाने हरी आपल्या झोपेतून जागा झाला आणि पण त्याला पण तो म्हणाला की स्वप्न वाटतं ते. पण तो म्हणतो, अरे हे काय, मला घंटीचा आवाज अजूनही कसा काय ऐकू येत आहे? तर तो घंटीचा आवाज पार्किंग नाही येत होता, त्याचं स्वप्नात नाही येत होता. तर मग तो धावतच बाल्कनी आणि टेरेसमध्ये गेला. त्याने खाली वाकून बघितलं तर हरीकडे स्वतःची सायकल आहे. तर मग हरी म्हणतो, वाव, हरीकडे स्वतःची सायकल. तो धावतच खाली गेला आणि हरी म्हणतो, कशी वाटली? तर मग हरी म्हणतो, खूप छान आहे यार, मी एक रन मारून येऊ का, मला शिकवलेलं आहे. तर मग हरी म्हणतो, माझी आईने सांगितलंय कोणालाही सायकल द्यायची नाही. तर मग हरी तर म्हणतच होता की मला दे दे, एक रन मारून येतो. पण हरीने ते काही ऐकलं नाही. हे बघून त्याला जास्त राग आला हरीला. मग हरी त्याला म्हणाला, ठीक आहे, मी तर माझ्या सायकलला तुला हात सुद्धा लावू देणार नाही. तर मग तो म्हणतो, कुठे स्वप्नात? तर तो हसतच पेडल मारतच सायकल घेऊन निघून गेला. पण तरी हरीला राग येतच होता, म्हणून तो म्हणतच होता, बघच तू माझ्यापे तुझ्यापेक्षा माझ्याकडे खूप जास्त चांगली सायकल असेल. मग उदास झालेला हरी आपल्या घरी येतो आणि तर तो बघतो की परी, आई, बाबा सगळे टेरेस हॉलमध्ये बसले सोफ्याला. तर मग आई म्हणते, अरे कुठे गेलं होतास तू? लवकर फ्रेश होऊन ब्रेकफास्ट करून घे, आमचं झालं सुद्धा. पण तो होता ना का, तो म्हणतो मी ब्रेकफास्ट नाही करणार, काहीच नाही करणार. तर मग आई विचारते, अरे काय झालं तुला? तर मग अरे म्हणतो, अरे आता हरीकडे पण स्वतःची सायकल आहे, मी सोसायटीमध्ये फक्त मीच एक असा पोरगा आहे त्याच्याकडे स्वतःची सायकल नाही आहे. तर मग आई म्हणते आता सायकलसाठी मग हट्ट सुरू झाला ना, हट्ट लढणं. तर सगळ्यांकडे आहे म्हणजे तुझ्याकडे असला पाहिजे म्हणून याचा अर्थ नाही की त्यांच्याकडे आहे ते तुझ्याकडे असला पाहिजे. तर मग तर मग तर मग ते तो बाबांना म्हणतो, म्हणजे हरी बाबांना म्हणतो की बाबा तुम्ही तर म्हणते होता की मोठे झाल्यावर मला सायकल घेऊन द्याल म्हणून. तर बाबा म्हणाले होते, बाळा थोडं अजून मोठा हो मग घेऊया. तर मग खरे म्हणतो असंच चालत राहिलं तर मी मोठा नाही म्हातारा होईल. तर मग ऐकून आई बाबा आणि पै सगळे हसू लागले आणि तो रागातच आपल्या रूममध्ये निघून गेला. दिवसभर तो आपल्या रूममध्येच बसून होता. त्याने खाणं पिणं सगळं काही सोडून दिलं. त्या त्याचे रूमचं बाहेर जाऊन म्हणत होते, टकटक करून आई म्हणत होती, तरी दार उघड बा, चांगले पोरं असे हट्ट करत नाही. तर मग घरी म्हणतो, मी नाही आहे चांगला पोरगा, जेव्हा मी मोठा होईन ना तेव्हा मला चांगला पोरगा म्हणा. हे बघून आईला सुद्धा वाईट वाटलं. ते बाबांजवळ जाऊन म्हणाले की ते तर तो तर हट्टच धरून बसलाय, घेऊन द्या ना तर त्याच्यासाठी सायकल. सगळ्यांकडे आहे, त्याला वाटतं की आपल्याकडे पण असली पाहिजे. बाबा काही बोल ना, त्याच्या आधी पहिले म्हणते त्याला घेऊन येतो तर मलाही घेऊन द्या, घेऊन द्या. तर मग बाबा म्हणते हे घ्या. आता याची पण डिमांड सुरू झाली, आता काय करायचं? आई म्हणते अरे बाळा अजून तू लहान आहेस, तुला सायकल कुठे चालवता येते? जेव्हा हरीची सायकल येईल तेव्हा तो पण तुला शिकवून देईल. परी तयार झाली. मग बाबा हरीच्या रूममध्ये जाऊन त्याला जसं तसं समजून ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट करून सायकलच्या दुकानात गेले. पण त्याला हरीपेक्षा जास्ती चांगली सायकल पाहिजे होती. त्याने एक महान सायकल चूज केली. तर मग बाबा म्हणते, बाळा हे तर खूप महाग आहे. तर मग हरी म्हणते, मग काय झालं, आपण तर फक्त एकदाच सायकल घेतोय ना, सारखी सारखी थोडी ना घेणार आहे. बाबा म्हणते ठीक आहे, मग आम्ही हीच सायकल घेतोय. मग काय, तो बाबांबरोबर सायकल घेऊन घरी आला. आईने सायकलची पूजा केली. घरी सायकलवर बसला आणि चालवू लागला.
तर मग सगळे पोरं बघत असलेली आणि मग याच्या पुढे काय झालं माहिती आहे का मुलांनो, सगळे पोरं त्यांच्याकडे तर बघतच आली त्याच्याकडे. पण हरी म्हणत होतं, हरी तू माझी सायकल चालव, मी तुझी सायकल चालवतो. पण हरी कोणालाच देत नाही. तर मग ही गोष्ट जेव्हा आईला कळते तेव्हा आई म्हणते की तू चुकीचं वागलास, आपल्याकडे सगळं आहे तर त्याचा गर्व नाही करायला पाहिजे. आता जर का हरीने सायकल नाही दिली असती तर तो शिकला असता का? म्हणून आपल्याकडे जो आहे त्याचा गर्व कधी करू नये. मग त्याला आपली चूक लक्षात आली आणि त्याने याच्या पुढे वचन दिलं की तो कधीही गर्व करणार नाही. अशी होती हरी परी आणि हरीचे स्वतःची सायकल याची गोष्ट. बाय.